प्रामुख्याने मतदार सुज्ञ असतो, विचारी असतो, त्याला कळतं कोण जाऊन तिथे काम करणार आहे, कोण शिकलेलं आहे, कोणाचं चारित्र्य चांगलं आहे, कोण काम करतोय आणि बोलू शकतो, तो उमेदवार ते निवडतील. त्यामुळे मतदारामध्ये गोंधळ नाही झाला आहे, तो गोंधळ आपल्या सर्वांमध्ये झालेला आहे. हे लक्षात ठेवा. तो बरोबर तिथे आत गेल्यानंतर त्याचा उमेदवार कोण असला पाहिजे, त्याच्या मनातील इच्छा किंवा त्याला जे पाहिजे ते कोण पूर्ण करणार आहे, समाजाला कोण न्याय देईल, त्याला तो मतदान करेल. तुम्हाला माहिती आहे की काम बोलतं. पहिलं मुस्लिम लोक कुठे शिवसेनेच्या धनुष्यबाणाला मतदान देत होती, नव्हती देत. मला पहिल्या वेळेला उभं राहिलो त्याला 60-70च मतं पडली होती, परंतु मी कामाच्या रूपाने त्याचं मतामध्ये रूपांतर केलं आणि त्यावेळेला मला 10,000मधली 7,000 6,500 मतं वगैरे पडली. आणि तेव्हापासून आता मुस्लिम लोक पण धनुष्यबाणावर मतदान करायला लागलेले आहे. त्यामुळे परिवर्तन तुम्ही कामाच्या रूपाने करणार आहात. आणि त्यामुळे एवढा मतदारसंघ असला तरी वायकर हा ब्रँड आहे, कामाचा ब्रँड आहे, काम करणार आहे, त्यामुळे लोकांच्या समोर हे सर्व जाणार आहे आणि ती लोकं ती मतदान करणार.
नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण या ठिकाणी रवींद्र वायकर साहेब आपल्यासोबत आहेत. अत्यंत उत्साहात आणि आनंदात आहेत, कारण का साहेबांना आज तिकीट मिळालेलं आहे. उत्तर पश्चिम लोकसभेचं तिकीट कोणाला मिळणार हे किती दिवस पेंडिंग होतं, पण आज त्याचा उलगडा झालेला आहे आणि या ठिकाणी रवींद्र वायकर साहेबांना तिकीट मिळालेलं आहे. वायकर साहेब, आज तुमच्या मनात किती आनंद आहे साहेब की तिकीट मिळालं आहे लोकसभेचं? तुम्हाला जायचं नव्हतं साहेब, पण शेवटी लोकांची सेवा करायला तुम्हाला देव पाठवतोय.
आनंद झालेला आहे. एक छोटं सभागृह मुंबई महानगरपालिका, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा मोठं सभागृह विधानसभा आणि सर्वात ह्या देशाचं मोठं सभागृह लोकसभा, यामध्ये बसायला मिळणं आणि इथला एक लोकप्रतिनिधी म्हणून मला आवाज उठवायला मिळणं आणि तो आवाज त्या लोकसभेमध्ये गुंजवणं, ह्यासारखं आणखी दुसरं भाग्य कोणतं असणार आहे?
साहेब, बघायला गेलं तर कॉर्पोरेशन म्हटल्यावर गटाराची कामापासून कामाची सुरुवात होतात ती दिल्लीपर्यंत मोठी कामं आज तुम्हाला करायला लागणार आहे. कुठल्या पद्धतीचं विजन तुमच्या डोक्यात आहे की मला तिथे जाता आलं साहेब तर खूप मोठं काम करता येईल?
नक्कीच. प्रामुख्याने मुंबईचे जे प्रश्न होते, जे पाण्याचा प्रश्न, त्यावेळेला मी 900 दशलक्ष लिटर पाणी या मुंबई शहराला आणण्यासाठी स्टँडिंग कमिटीने प्रयत्न केलं, त्यात यशस्वी झालं. अप्पर वैतरणा, लोअर वैतरणा, त्यामध्ये मिडल वैतरणा केलं, त्याला हिंदू सम्राट शिवसेना माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नाव दिलं आम्ही. त्यांना भातसातनं 450 MLD, यातनं 450 MLD, 900 LD पाणी दिलं. जे आपण व्यक्तीला आपण प्रामुख्याने 90 लिटर पाणी द्यायचं होतं, मी माझ्या ह्या प्रयत्नामुळे 135 लिटर पाणी द्यायला लागलो. आरोग्याच्या दृष्टीने मी इथे ट्रॉमा केअर सेंटर केलेलं आहे.
कूपर मेडिकल कॉलेज व्हावं, त्याच्यामध्ये WHOचा नियम होतं की 20 एकर जागा पाहिजे, त्यासाठी संपूर्ण पत्रव्यवहार करून कूपरमध्ये मेडिकल कॉलेज झालेले आहे. तर त्यानंतर मी भगवती हॉस्पिटलच्या नवीन इमारतीचा प्रस्ताव त्यावेळेला आणला होता, नायरच्या आणला होता, KMCने एक नवीन बिल्डिंग इमारत बांधली होती. तर अशा पद्धतीने हॉस्पिटल आहेत. त्यानंतर शाळेच्या बाबतीमध्ये देखील आपली स्लमची मुलं जवळजवळ मी बसतो त्यावेळेला 7.5 लाख मुलं होती, 8 लँग्वेजमध्ये आपण त्यांना शिकवतो. तर ती जी स्लममध्ये, मी देखील स्लममध्येच होतो, मी देखील मुंबई महानगरपालिकेचाच विद्यार्थी आहे, 7वीपर्यंत मुंबई महानगरपालिकेमध्येच शिकलेलो आहे. त्यामुळे मला तिच्याबद्दल आदर आणि प्रेम होतं. आणि मी तिथे गेल्यानंतर जी मुलं येतात ती स्लममधून येतात, त्यांना नाश्ता नसतं, त्यांना ज्या पुस्तकं नसतात, त्यांना कपडे नसतात, पायामध्ये बूट नसतात. तर ह्या सर्व गोष्टी पाहिल्यानंतर मी एज्युकेशनला असताना ती आचारसंहिता, एज्युकेशन संहिता बनवली होती आणि त्याच्यामधूनच मला ते कळून आलं होतं की यासाठी आपल्याला काय ते. आणि स्टँडिंगला गेल्यानंतर मी पहिला तो प्रयोग केला की मुंबईतील झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या मुलांना किंवा स्लममधल्या मुलं जी मुंबई महानगरपालिकेच्या शाळेमध्ये येतात ती देखील प्रायव्हेट शाळेसारखीच झाली पाहिजे. आणि त्या दृष्टीने 27 वस्तू देण्याचा कार्यक्रम हा माझ्याच कारकिर्दीमध्ये मी सुरू केला होता, त्याचा एक मला आनंद होता. त्यानंतर खिचडी आपण म्हणजे तांदूळ द्यायचो, केंद्र शासनाच्या माध्यमातून अतिरिक्त तांदूळ आपल्याकडे आला होता आणि 5 किलो आपण ते द्यायचो, पण ते घरी गेलं होतं त्याला मिळेल की नाही, मग त्यामधून खिचडीचं रूपांतर आपण केलं की खिचडी द्यायची.
शाळेत.
तो देखील निर्णय मी त्यावेळेला माझ्या माध्यमातून जो घेतला होता. आम्ही माझ्या वेळेला मुंबई कॉर्पोरेशन ही डेफिसिटमध्ये होती आणि ती डेफिसिटमधली प्लसमध्ये कशी आणायची हा प्रयत्न होता. आणि 100 वर्षाच्या इतिहासात शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने, शिवसेनेच्या आशीर्वादाने मला 4 वेळा 100 वर्षामध्ये 4 वेळा टर्म मिळणारा मीच होतो. आणि त्याच्यानंतर त्या कॉर्पोरेशनमध्ये जे काही मी बदल केले माझ्या माध्यमातून आणि जाताना मी जवळजवळ ही कॉर्पोरेशन 20,000 कोटीने प्लसमध्ये नेली. म्हणजे ऑक्ट्रायला लिकेज होते, बी बजेटमध्ये काही काही पैसे मिळत नव्हते, ते तिथे ते लिकेज सर्व भरून काढले. आणि मला आनंद होतो आहे की मी जाताना 20,000 कोटीने मुंबई काय महानगरपालिका ही प्लसमध्ये गेली आणि ती आत्तापर्यंत जवळजवळ 92,000 कोटीने प्लसमध्ये आहे. तो एक मग महत्त्वाचं काम केलं. तसेच विधानसभेमध्ये देखील ती कामं केली. तुम्हाला माहिती आहे स्लम गृहनिर्माणचा मी मंत्री होतो, एज्युकेशनचा होतो. तर हे सर्व अनुभव असल्याकारणाने लोकसभेमध्ये इथला जो फॉरेस्टचा प्रश्न आहे, इथला जो आरेचा प्रश्न आहे, इथला जो फनेलचा प्रश्न आहे, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा प्रश्न आहे, हे जे काही प्रश्न महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये असतील ते एकजुटीने त्या लोकसभेमध्ये मांडणं हे प्रामुख्याने महत्त्वाचं आहे. आणि लोकसभेमधला निधी हा महाराष्ट्र शासनाला जास्तीत जास्त कसा मिळवून देऊन आपलं महाराष्ट्र कसं समृद्ध आणि हेल्दी बनेल याकडे लक्ष द्यायचं.
साहेब, कामाबद्दल कौतुक करावं तितकं कमी आहे, कारण का ज्या जोगेश्वरी विभागामध्ये जेव्हा दंगल घडली होती तेव्हा एक कलंक लागला होता, पण त्या कलंकाला पुसून तुम्ही आज गेले अनेक वर्ष, मी स्वतः इंटरव्ह्यू घेतलेला तुमचा बँड्रा प्लॉटमध्ये फिरताना, साहेब लोक तुम्हाला खूप प्रेम करतात, सगळ्या जाती धर्माचे लोक तुमच्यासोबत उभे आहेत, मुस्लिम धर्म असो किंवा कुठला असो, उत्तर भारतीय असो. साहेब, निवडणुकीत तुम्हाला सोपं पडेल किंवा कसं पडेल, कारण का पुन्हा हा उत्तर पश्चिम एरिया आहे, कसा कव्हर करणार साहेब?
तुम्हाला माहिती आहे की काम बोलतं. पहिलं मुस्लिम लोक कुठे शिवसेनेच्या धनुष्यबाणाला मतदान देत होती, नव्हती देत.
मला पहिल्या वेळेला उभं राहिलो त्याला 60-70च मतं पडली होती, परंतु मी कामाच्या रूपाने त्याचं मतामध्ये रूपांतर केलं आणि त्यावेळेला मला 10,000मधली 7,000 6,500 मतं वगैरे पडली. आणि तेव्हापासून आता मुस्लिम लोक पण धनुष्यबाणावर मतदान करायला लागलेले आहे. त्यामुळे परिवर्तन तुम्ही कामाच्या रूपाने करणार आहात. आणि त्यामुळे एवढा मतदारसंघ असला तरी वायकर हा ब्रँड आहे, कामाचा ब्रँड आहे, काम करणार आहे. त्यामुळे लोकांच्या समोर हे सर्व जाणार आहे आणि ती लोकं ती मतदान करतील. तुमचं काय कर्तृत्व आहे, तुमचं व्यक्तिमत्व, तुमचं चारित्र्य काय हे पाहिलं जाईल तिथे. आणि कुठलाही कलंक माझ्या नावावरती आत्तापर्यंत नाही आहे.
साहेब, ह्याला जर एक दोन प्रश्न शेवटचे घेतो. कलंक तुमच्यावर नाही आहे साहेब, सगळ्यात मोठा प्रश्न आहे. पण आज जेव्हा मतदार मतदान करणार आहे तेव्हा अशा पद्धतीने सांगितलं जातं की दोन्ही उमेदवार दोन आहेत, त्यामध्ये एकाकडे खिचडीचा घोटाळा आणि तुमच्याकडे सुद्धा एक आरोप लावले गेले होते साहेब, त्यावर तुम्ही म्हणजे सुटलात असं तुमचं म्हणणं आहे साहेब, काय म्हणाले या विषयावर?
हां,
लोकांना, मतदारांना काय साहेब सांगा?
एक पहिलं कायदा पहिला समजून घेतला पाहिजे, कायदा समजून घेतला पाहिजे. आपल्याकडे DP असतो, हा DP 20 वर्षांनी होत असतो. पहिला DP 1976 साली झाला, दुसरा DP 1991-92च्या दरम्यान झाला. त्यामध्ये ज्या गाईडलाईन असतील त्या गाईडलाईनच्या अनुषंगाने मुंबई महानगरपालिका 1888च्या नियमाने चालते. तर त्या गाईडलाईनच्या अनुषंगाने मी इथे 15% बांधकाम केलं होतं, त्याला OC BC सर्व होती आणि तिथे लग्न वगैरे सर्व व्हायचे. म्हणजे जे काय सर्व बाकीच्या ठिकाणी चाललं ते काय व्हायचं, ते काय दुसरं काय प्रयत्न नव्हतं, कारण 15% OC सर्व काही होतं त्यामुळे. आणि नवीन जर DCPR आला, ह्या 34चा DCPR हा 2017-18मध्ये त्याचं आपण इम्प्लिमेंटेशन केलं. जर मला जुन्याच्या माध्यमातून एखादं जुनी बिल्डिंग असेल त्यावेळेला तुम्हाला 180 स्क्वेअर फुटाचं घर मिळायचं. नवीन कायदा आला तर 225ला आला, त्याच्यानंतर नवीन कायदा आला तर 269ला आपण गेलो. आता तिसरा कायदा जर आला आहे तो 300चा आला आहे, तर 300मध्येच जाणार ना तुम्ही. आणि त्या पद्धतीने मला परवानगी मिळेल. ती देताना देखील माझ्याबरोबर बाकीच्या दोघांना दोन ऑलरेडी परमिशन देताना OC दिलेली आहे. पण तिथे राजकारण आल्या कारणाने मला मुंबई महानगरपालिकेने स्टे दिला. तो स्टे मी उठवण्याचा प्रयत्न केला हायकोर्टात, तो नाही उठला आणि म्हणून माझी पुन्हा कंप्लेंट केली. मी सुप्रीम कोर्टात गेलो, सुप्रीम कोर्टात माझ्या बाजूने रिझल्ट लागलेला आहे, मागे घेतलं आहे मुंबई महानगरपालिकेने. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेने जर मागे घेतलेलं आहे, कुठले आरोपच नाही आहे. मला जेव्हा आरोप झाले त्यावेळेला EOWला पण मी सामोरा गेलो आणि EDला देखील सामोरा गेलो ना. आणि त्यावेळेला देखील माझं जे बोललेलं आहे ते सांगा की माझ्यावर कुठलेही आरोप नाही आहेत. जर आरोप नसताना पुन्हा तुम्ही चौकशी करता ते चुकीचं आहे. हे सुप्रीम कोर्टामध्ये जाहीर झालेलं आहे, त्यामुळे कुठल्या आरोपाचा प्रश्नच येत नाही आहे. आणि मी कोणाला सांगितलंच नव्हतं मी.
साहेब, ज्या पद्धतीने आता म्हटलं जातं की मराठी मतदार हा विभागला जाणार आहे, एकीकडे म्हणता उद्धव साहेब म्हणतात की इंडिया आघाडीला आपल्याला निवडून आणायचं आहे. आज ही परिस्थिती मराठी मतदार जेव्हा कट्टाकट्ट्यावर जेव्हा चर्चा करतो तेव्हा डिस्ट्रिक्ट झालेलं आहे की कशा पद्धतीने कुठे मतदान करावं. साहेब काय सांगाल, आपल्या मतदारांना काय सांगाल साहेब?
प्रामुख्याने मतदार सुज्ञ असतो, विचारी असतो, त्याला कळतं कोण जाऊन तिथे काम करणार आहे, कोण शिकलेलं आहे, कोणाचं चारित्र्य चांगलं आहे, कोण काम करतोय आणि बोलू शकतो.
तो उमेदवार ते निवडतील. त्यामुळे मतदारामध्ये गोंधळ नाही झाला आहे, तो गोंधळ आपल्या सर्वांमध्ये झालेला आहे.
अच्छा
हां, हे लक्षात ठेवा. तो बरोबर तिथे आत गेल्यानंतर त्याचा उमेदवार कोण असला पाहिजे, त्याच्या मनातील इच्छा किंवा त्याला जे पाहिजे ते कोण पूर्ण करणार आहे, समाजाला कोण न्याय देईल, त्याला तो मतदान करेल.
साहेब, आता शेवटचा प्रश्न की ज्या पद्धतीने आज तुमच्याकडे एवढे मोठे माजी नगरसेवक आहेत, त्यात मुरजी पटेल काकासुद्धा आहेत, हे नेहमीच प्रत्येकाला जिंकवत आलेले आहेत. स्वतः आयुष्यात खूप मेहनत केली, प्रयत्न केले, पण त्यांना यश मिळत नाही. पण साहेब, सगळ्यांना यश देण्यासाठी मुरजी पटेल आणि त्यांची टीम आणि आज सगळे सदू परब जे आहेत, शिंदे साहेब आहेत, तुमच्यासोबत आहेत. कसं वाटतंय साहेब, निवडणूक लढायची आणि फॉर्म भरायला काही जाणार आहेत स्वप्नील पटेल साहेब, काय सांगाल, सगळे लोक तुमच्यासोबत आहेत, माजी नगरसेवक आहेत.
स्वप्नील पण आहे ना, स्वप्नील देखील आहे. हां, सर्वांनी एकमताने मुख्यमंत्री शिंदे साहेबांना सांगितलं होतं की तुम्ही बाकी कोणाचा विचार करू नका, तुम्ही वायकरांनाच तिकीट द्या. त्या लोकांनी रिक्वेस्ट केली. खरं म्हणजे माझं दिल्लीचं क्षेत्र नव्हतं, माझं मुंबईचं क्षेत्र होतं आणि मुंबईमध्येच काम करायची इच्छा होती, पण सर्वांच्या विनंतीला मान द्यावा लागला सर्व नगरसेवकांना. आणि त्यांनी सांगितलं आम्ही सर्व जबाबदारी घेतो, तुम्ही फक्त उभे राहा. आणि म्हणून मी कुठल्याच क्लॅशेसमध्ये गेलो नाही, मी भांडायला गेलो नाही, मी वृत्तपत्रांकडे गेलो नाही, मी तुमच्या कोणाकडे गेलो नाही आणि माझ्या नशिबात होतं ते घडलं.
साहेब, शेवटचा प्रश्न, फॉर्म भरला कधी जाणार आहात, लोकांना कधी आमंत्रण द्यायचं आहे साहेब, काय ठरवलंय?
3 तारखेला शेवटची तारीख आहे.
हां
मी आत्ताच आता उशिरा डिक्लेअर झाल्या कारणाने मला तिथं सर्व तयारी करावी लागेल, तर 3 तारखेला जाईन. त्यावेळेला मोठ्या संख्येने सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, भाजपाचे पदाधिकारी, युतीमधील सर्वच पदाधिकारी, श्रेष्ठ ज्येष्ठ हे सर्व उपस्थित राहतील.
साहेब, तुम्हाला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी ऐकलं की ज्या पद्धतीने वायकर साहेबांना तिकीट मिळालेलं आहे, पण मतदारांनो एक लक्षात ठेवा की वायकर साहेबांना कुठल्याही आरोपामध्ये गुंतवलं गेलं नाही, त्यांना क्लीन चिट मिळालेली आहे. हे पत्र त्यांनी आपल्याला दाखवलं आहे. आणि आता तुम्हाला या मुंबई महाराष्ट्रासह आपल्या देशाची प्रगती करायची असेल तर आपल्याला कशा पद्धतीने मतदान करायचं आहे हे तुम्ही ठरवायचं आहे. मी या ठिकाणी थांबतो. आपला अतुल आपली बातमी.
नमस्कार,
जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.
धन्यवाद.
Thank you sir.